नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आमच्या गावचा आज बैलपोळा आहे आणि बैलपोळ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर बैलांचं पूजन केलेलं आहे इथं मंदिरामध्ये. तर संध्याकाळी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवणार आहे. तर आता काय आम्हाला खरोखरची बैलं नाही आहे. पहिली आमची होती दोन बैलं, सर्जा आणि राजा. तर आता ती बैलं नाही आहेत. आता आमच्याकडे ट्रॅक्टर आहे, त्याच्यामुळे बैलं काय राहिलेली नाही आहेत.
येरी त्या तिथं आपण लावलेली झाडं त्याला पण.
ताई भजी घेऊन आली होती गुड्डाला. आम्ही फिरलो ना तिकडून पाठीमागे. मी खाल्लं एक.
अगं हिला म्हटलं आपल्याला काय बनवायचं, ते चहा केला आणि त्या चहामध्ये घेतलं मोकार दूध आणि तेच पिले.
गोल भजी बनवली होती.
म्हणते आता मला नाही जेवायचं.
काय खाते रे ती?
पोळी.
तिला भूक लागली का मागायच्या धरून मनीषाच्या पाठीमागे फिरत होती.
हो की याच्यातली पोळी टाक तिला.
ती आपण खाली नाही का लावली झाडं सीताफळाची, त्याला पण सीताफळ होती दोन तीन मोठ्याले मोठ्याले. नाही गोधड्या धुवायला गेलतो आणि तेव्हा बघितली.
ऐ. खरं फक्त.
काल इथं गावलं नाही मोठं, लय भारी होतं. एवढा गर होता आतमध्ये एवढा.
खाल्लं का तो?
हा, सकाळी पिकलं होतं.
पिकलं होतं.
हा.
कोणत्या सीताफळीला?
ये रे शेजारी.
गोड मारण्याचं.
गोड आहे का ती?
हा?
गोड आहे.
सीताफळ एवढं.
एवढं असं काढलं त्यांनी, तुम्हाला दिसलं
अगं ते आम्ही आंघोळ करते ना त्याची लय गोड आहे बरं का, पण इकडले आहे ना नाणी ते आंबट लागत आहे सीताफळ.
ते सपरा बसलं नाही
हा, आंबट आहे ते.
लय मोठं नाही होतं ते.
गोड पण लय असं मारणार.
हो.
एकच सीताफळ आले फक्त त्याला.
लय आली होती मस्त.
बारकं ते एकच मोठं होतं ना.
हम्म.
चुकून चुकून राहिले आता.
हे झाडालाच पिकलं होतं सकाळी.
शिव बिया मागवतोय.
मी खाल्ली, मला आल्याला दोन सीताफळ भेटली.
ती एक काढून ठेवली होती ती काढून. सगळं म्हणजे अजून असतं तिकडे.
बस.
सीताफळे माझी.
सीताफळ आपल्या घरची.
कसे काल काल मी बघितलं मोबाईल 60 रुपये किलो आहे ना.
50 रुपये 50 रुपये.
मला नाही माहिती.
मोबाईलवरती ऐकलं मी.
असतील ना.
जा घेऊन विकायला.
हा, मी जाते विकायला घेऊन.
पे पे
नाही.
दुसरी सीताफळ आहेत
त्या दिवशी त्या हिने आणली होती, किती उरली होती त्या दिवशी.
अशी ते गरा मोठा ना ती सीताफळ घेतात.
ती आता नवीन जात नाही आली काही, ती त्याची लई आळ्या पडत आहे.
हा. हा, ती पातळ सालीचं.
लई आळ्या पडत आहे.
आपल्या याच्यामध्ये आळ्या नाही पडत ही.
म्हणे
आळ्या आता नाही पडत, गार लागलं ना मग आळ्या नाही पडत न, आंधी पडत पावसात.
हा.
पण ह्या हे पण गोड आहे.
ते बघू एक बाजू.
आता एक नाही का वरती आहे बर का, ते पाखरू सकाळच्या बारी नाही का खाली सगळं.
लय खात्यात पाखरं.
एक बाजू बघ.
दादा दादा थोडं कच्चं आहे.
आबू मामाचा राग फोन आला. सीताफळ ठेवा.
काय?
कच्चं आहे थोडं.
सीताफळ ठेवा.
त्याने संपवली पोळी पूर्ण.
अरे ते सकाळचं भाकरच नाही खात आणि मग संध्याकाळचं ते नुसतं डोकाळल्यावानी करीत. आता दोन पोळ्या टाकल्या त्याला.
मांजराला लय पोळी आवडत.
मांजर खाते, दिवशीनच खात होतो. देऊ पोळी तुला थोडी.
ते पहिलं तिथं दूधच प्यायचं फक्त.
अरे दूध जर दिलं ना ते एवढं येड्यावानी करीत आहे ना ते आता सारखं दूधच भाकरच नाही खात. मग त्याला मी भाकर ठेवी, दूधच ठेवीत नाही दूध.
त्याला 100 रुपयाचं सुकट आणलेलं आहे पावशेर असं.
चपातीचा पापुडा खात ते आतला मग मग.
सुकट सुकट खातं का मग? सुकट मस्त खातं अजून.
हा, पण त्याच्यात भाकर चुरली ना.
सुकट मग भाकर टाकायची त्यात चुरून, मग खातं.
त्याला कुठं नाही एवढं दूध पाजायचं, फुकाट आणायचं न बसायचं त्याला पाजीत लपाटण्यांना. असं म्हणलं का सोना लय राग यायचा. बघ माणसाला नाही कुत्र्यांना मांजरांना पाजा दूध.
लपाटणं नका म्हणू.
हा, तशी म्हणती नका ना लपाटणं.